श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ ट्रस्टच्या वतीने अक्कलकोट येथून आलेल्या स्वामी समर्थांच्या पालखीचे चिकोडी शहरात भव्य स्वागत करण्यात आले. मागील चार वर्षांपासून चिकोडी शहरात श्री स्वामी समर्थांची पालखी परिक्रमा येत आहे. हजारो भक्तांनी श्री स्वामी समर्थ पालखी व पादुकांचे दर्शन घेतले. सकाळी दहा वाजता चिकोडी शहरातील कृष्णा चौकापासून श्री स्वामी समर्थांच्या पालखीचे मिरवणुकीला सुरुवात झाली. गुरुवारपेठ, नगरपरिषद चौक, कोरेनगर मार्गे विठ्ठल दामोदर नगरपर्यंत भक्तिमय वातावरणात मिरवणूक पार पडली. यानंतर श्री भक्त नितीन हिरेमठ यांच्या घरी दर्शनासाठी पालखीचे आगमन झाले. या ठिकाणी पूजा, अभिषेक, महानैवेद्य, महाआरती झाल्यानंतर भक्तांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी चिकोडी शहरासह परिसरातील हजारो स्वामी भक्तांनी श्री स्वामी समर्थांच्या पादुकांचे दर्शन घेतले. यावेळी श्री क्षेत्र अक्कलकोट स्वामी समर्थ पालखी परिक्रमाचे गुरुजी संजय कुलकर्णी म्हणाले, श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ ट्रस्ट अक्कलकोटचे संस्थापक अध्यक्ष जन्मजय विजयसिंह राजे भोसले महाराज व कार्याध्यक्ष अमोलराजे जन्मजय भोसले महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली गेली एकोणतीस वर्षांपासून श्री स्वामी समर्थांची पालखी परिक्रमा महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा, कोकण, मराठवाडा भागात फिरत आहे. ज्या अक्कलकोट क्षेत्री गोरगरीब अबालवृद्ध भक्तांना दर्शन होत नाही, त्यांना अक्कलकोट क्षेत्री येता येत नाही, त्यांच्यासाठी स्वतः स्वामींनीच स्वतःच गावोगावी येऊन स्वतः दर्शन देऊन त्यांचा जन्म कृतार्थ करायचे आहे. यंदा सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपासून पंधरा जुलै दोन हजार सव्वीसपर्यंत ही पालखी परिक्रमा फिरत आहे. श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ ट्रस्ट अक्कलकोट स्वामी समर्थांची पालखी परिक्रमा कर्नाटक, महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा, गोवा, पणजी, म्हापसा, मुंबई, पुणे या मार्गे अक्कलकोट क्षेत्र पोचते. चिकोडीमध्ये दरवर्षी पालखी येत असून महानैवेद्य, महाआरती, महाअभिषेक, पूजा होऊन भक्त दर्शन घेतात असे सांगितले. स्वामी भक्त नितीन हिरेमठ, राजू घोरपडे म्हणाले, कोणत्या भक्ताला अक्कलकोट जाता येत नाही अशा भक्तांसाठी पालखी परिक्रमा आयोजित केली आहे. भक पादुकांचे दर्शन घेतल्यास अक्कलकोटला जाऊन दर्शन घेतल्याचे पुण्य लाभते. महाराजांची सेवा करण्याची संधी मिळाली हे आमचे भाग्य असल्याचे सांगितले. यावेळी स्वामी भक्त आमदार गणेश हुक्केरी, नितीन हिरेमठ, राजू घोरपडे, सूरज पवार, चंद्रकांत कोरे, रणजित चव्हाण, विशाल माळी, ओमकार कुलकर्णी, अवधूत बोळाज, ऋतिक कोरे, शिवाजी पवार, राकेश गंगाळे, संदीप पवार, सिद्धू अक्कतंगीराळ, प्रज्वल बोळाज, ऋत्विक हिरेमठ, सुनील घोरपडे यांच्यासह मोठ्या संख्येने स्वामी भक्त उपस्थित राहून दर्शनाचा लाभ घेतला.
श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ ट्रस्ट अक्कलकोट. श्री स्वामी समर्थांच्या पालखी परिक्रमा गेले एकोणतीस वर्षापासून श्री स्वामी समर्थांच्या पालखी परिक्रमा महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा, कर्नाटक, गोवा, पणजी, म्हापसा, मुंबई, पुणे ह्या मार्गे अक्कलकोट क्षेत्री पोहोचत आहे. श्री स्वामी समर्थ अन्नक्षेत्र मंडळ ट्रस्ट अक्कलकोट संस्थापक अध्यक्ष जन्मेजय विजयसिंहराजे भोसले महाराज व कार्याध्यक्ष अमोलराजे जन्मेजयराजे भोसले महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली गेले एकोणतीस वर्षापासून ही श्री स्वामी समर्थांची पालखी परिक्रमा महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा, कोकण भाग, कर्नाटक, मुंबई, पुणे फिरत आहे. ज्या अक्कलकोट क्षेत्री गोरगरीब व अबारुद्ध स्वामी भक्तांना दर्शन होत नाही अथवा त्यांना अक्कलकोट क्षेत्री येता येत नाही, त्यांच्यासाठी स्वतः स्वामींनीच स्वतःच्या गावोगावी येऊन त्यांना स्वतःना दर्शन देऊन त्यांचे जन्म कृतार्थ करत आहे. श्री स्वामी समर्थ अन्नछत्र ट्रस्ट अक्कलकोट पालखी परिक्रमा दोन हजार पंचवीस नोव्हेंबर सोळा पासून ते दोन हजार सव्वीस पंधरा जुलैपर्यंत ही पालखी परिक्रमा फिरत आहे. चिक्कोडमध्ये दरवर्षी महाराजांचं पालखी आल्यानंतर महानैवेद्य, महाआरती, महाअभिषेक पूजा होऊन गोरगरीब व स्वामी भक्तांनी दर्शन घेऊन त्यांचे जन्म कृतार्थ करत आहे.
Shri Swami Samarth. ಇದು ಅಕ್ಕಲ್ಕೋಟ್ಕ ಯಾರು ಹೋಗಕ್ಕಾಗಂಗಿಲ್ಲ, ಯಾರ ಯಾರು ಅಕ್ಕಲ್ಕೋಟ್ ಹೋಗಿಲ್ಲ, ಈ ಪಾದುಕಾ ದರ್ಶನ ತಗೊಂಡ್ರೆ ಅಕ್ಕಲ್ಕೋಟ್ ಹೋಗಿ ಬಂದು ಪಾದುಕಾ ತಗೊಂಡಿದ್ ಏನ್ ಪುಣ್ಯ ಸಿಗ್ತೈತಿ, ಅದ ಪುಣ್ಯ ಸಿಗ್ತೈತಿ. ಕೆಲವರಿಗೆ ಅಕ್ಕಲ್ಕೋಟ್ ಹೋಗಕ್ ಆಗ್ತೈತಿ, ಕೆಲವರಿಗೆ ಏನು ಗೊತ್ತಿರಂಗಿಲ್ಲ. ಅಂತವ್ರ ಸಂಬಂಧ ಇದು ಪಾದುಕಾ ಆಯೋಜನೆ ಮಾಡಿದಾರ ಅಕ್ಕಲ್ಕೋಟ ಅನ್ನಕ್ಷೇತ್ರ ಮಂಡಳ ಪಾದುಕಾದವ್ರ. ಇದನ್ನ ಕ- ಮ- ಅಕ್ಕಲ್ಕೋಟದಿಂದ ಶುರುವಾಗಿ ಕರ್ನಾಟಕ, ಮಹಾರಾಷ್ಟ್ರ, ಗೋವಾ, ಮುಂಬೈ, ಪುಣೆ ಆಗಿ ಒಂದ್ ಏಳು ತಿಂಗಳ ಪರಿಕ್ರಮ ಇರ್ತೈತಿ. ಪ್ರತಿ ಒಂದು ದಿವ್ಸನಾಗ ಎರಡು ಊರ್ ಮಾಡ್ತಾರು. ಹಿಂಗ ಯಾರಿಗ ಅಕ್ಕಲ್ಕೋಟಕ್ ಹೋಗಕ್ ಆಗಿಲ್ಲ ಅವ್ರಿಗೆಲ್ಲಾ ದರ್ಶನ ಸಂಬಂಧಿತ ಮಾಡಿದಾರು. ಇದು ನಾವು ಪ್ರತಿ ವರ್ಷ ಮಹಾರಾಜರದ ಸೇವಾ ಸೇವಾ ನಮ್ ಭಾಗ್ಯ ಐತಿ. ಅವ್ರಿಗೆ, ರಾಜರಿಗೆ ಮತ್ತೆ ಎಲ್ಲಾ ಗುರುಗಳಿಗೆ ನಂದು ಅಭಿನಂದನೆ.
छत्र मंडळाच्या पादुका ह्या आज चिकोडी गावी श्री नितीन हिरेमठ यांच्या घरी अवतरल्या आहेत. तरी हे एकोणतीसावे वर्ष आहे. हे पादुका भ्रमण जे आहे ते अक्कलकोटहून सुरू होते. तसंच महाराष्ट्र, कर्नाटक आणि गोवा या तीन राज्यात ह्या पादुका सर्व जणांच्या दर्शनासाठी हे अन्नछत्र मंडळाने उपस्थित करून दिलेले आहेत. आणि हे हे आमच्या चिकोडीला नितीन हिरेमठ यांच्या घरी हे चौथं वर्ष आहे. या पादुका पवित्र पादुका आहेत आणि यांचे दर्शन घेण्यासाठी चिकोडीतील अ, स्वामी भक्त आणि स- स्वामी भगिनी ह्या सर्व मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. आणि आता अ, एक तास झालं, न- दहा वाजता मिरवणूक सुरू सुरू झालेली आहे आणि आता पादुका इथं स्थापन झालेल्या आहेत. तर अभिषेक आरती झाल्यानंतर आता पादुकांचे दर्शन देण्यासाठी पादुका इथं अ, ठेवण्यात आलेल्या आहेत. तरी भक्तजनांनी या अ, पादुकांच्या दर्शनाचा लाभ घ्यावा. यानंतर महाप्रसाद आयोजित केलेला आहे. सर्व भक्त मंडळांनी अ, महाप्रसादाचा लाभ घ्यावा आणि स्वामी सेवा कृतार्थ करावी.
स्वयं हाच सूत्रधार नवनाथ आदिनाथ अनंताच जगन्नाथ. नरदेह नरसिंह प्रकटला अस्तिपाच्या कशपुला अस्तिपाच्या देण्यागती. कधी चाली पाण्यावरी कधी द्यावी अधांतरी, जन्मे ज्याचे ओटी योगेश्वर हाच येती. कधी जाई हिमाचली कधी गिरी अरवली, कधी नर्मदेच्या काठी कधी वसे भीमा तटी. काली माता बोले संगे बोले कन्याकुमारी, ही अन्नपूर्णा ज्याचे हाती दत्तगुरु एक.
तुझ्या सेवकाला समर्था तुझ्या विन प्रार्थू कुणाला, नको अंत पाहू त्वरे धाव घेई, तुझ्या विन नाही तुझी श्रेष्ठ आई, अनाथासी आधार तुझा दयाळा, समर्था तुझ्या विन प्रार्थू कुणाला. कधी गोडवाणी न येई मुखाला, कधी द्रव्य न अर्पिले याचकाला, कधी मोती तुझी न ये लोचनाला, समर्था तुझ्या विन प्रार्थू कुणाला. मला एवढी घाल भिक्षा समर्था, मुखे नित्य गावी तुझी गुणगाथा, घडो पाद सेवा तुझ्या किंकराला, समर्था तुझ्या विन प्रार्थू कुणाला.
श्री स्वामी
समर्थ की जय.
गुरु ब्रह्मा
गुरु विष्णू गुरु देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः.
सुख करता
दुःखहर्ता.
शरणागत दाखवले.